नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर राव राणे. Ayurvedshastra ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गंडूष कवलविधी, ज्याला आजकाल oil pulling असं म्हटलं जातं, त्याबद्दल माहिती घेणार आहोत. कवलविधी किंवा oil pulling म्हणजे काय की एखादं औषध किंवा एखादं तेल आपण तोंडामध्ये पकडतो आणि तोंडामध्ये तेव्हा ते फिरवतो आणि थुंकतो, त्याला आयुर्वेदशास्त्रामध्ये कवल किंवा गंडूष असं म्हटलं जातं. आयुर्वेदामध्ये दिनचर्या सांगितले, म्हणजे आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपलं आरोग्य चांगलं राखण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करतो त्याला आयुर्वेदामध्ये दिनचर्या असं म्हटलं गेलेलं आहे. तर यामध्ये गंडूष आणि कवल करा असं आयुर्वेदशास्त्रामधल्या दिनचर्येमध्ये सांगितलं गेलेलं आहे. आपण सकाळी उठतो, उठल्यानंतर आपल्याला मोशन व्हायला हवी सकाळी उठल्या उठल्या, त्यानंतर आपल्याला दंतधावन करायला पाहिजे, दात घासायला पाहिजे आणि दात घासल्यानंतर गंडूष किंवा कवल करा असं आयुर्वेदामधले आचार्य सांगतात. तर हा गंडूष कवल विधी किंवा oil pulling काय आहे, त्यामुळे आपलं तोंडाचं आरोग्य कसं चांगलं राखता येतं, तसंच काही छोटे छोटे आजार आहेत बघा तोंडाच्या संदर्भात, जसं की आपले दात किडलेले असतात, त्याच्यामुळे दाताच्या ठिकाणी वेदना होत असतात, दात शिवशिवतात काही जणांचे, ज्याला की hypersensitivity of teeth असं म्हटलं जातं. त्यानंतर सबम्युकोजल फायब्रोसिस आहे, काही जणांना जबडा उघडता येत नाही, काही जणांचं तोंड सुकतं, काही जणांचं तोंडाची चव जी असते ती गेलेली असते, काही जण घोरत असतात बघा, तर त्यामध्ये सुद्धा कवल करून फायदा हा होऊ शकतो. तर असे अनेकसे छोटे छोटे त्रास आहेत की ज्याच्यामध्ये कवल केल्याने, oil pulling केल्यामुळे फायदा हा होऊ शकतो. तर कोणतं ऑइल आपण त्या ठिकाणी वापरायला हवं या संदर्भात सुद्धा मी सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण असा असणार आहे, कारण गंडूष करणं, कवल करणं हे आपल्यापैकी अनेक जण करत नाहीत, किंबहुना त्याबद्दल माहितीसुद्धा आपल्याला नसते. तर यासाठी हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही कवल करायला रोज चालू करा, जेणेकरून आपल्या तोंडाचं आरोग्य हे चांगलं राहील आणि तुम्हाला तोंडाच्या संदर्भात, दातांच्या संदर्भात काही आजार किंवा काही त्रास जे आहेत ते भविष्यामध्ये होणार नाहीत. मित्रांनो, Ayurvedshastra ह्या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल, आमचं चॅनल नव्याने पाहत असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बाजूला नोटिफिकेशनचं बेल आयकन आहे ते दाबून ठेवा, त्यामुळे जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मित्रांनो, हा गंडूष आणि कवलविधी कसा करायला हवा, कधी करायला हवा हे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता बघा, आयुर्वेदशास्त्रामध्ये मगाशी मी म्हणालो त्याप्रमाणे स्वस्थ व्यक्तीने सुद्धा नियमितपणे दररोज कवल करायला सांगितलेलं आहे. आता गंडूष विधी आणि कवल विधी सांगितलेला आहे, यामध्ये थोडासा डिफरन्स आहे, फरक आहे. आता बघा, कोणतंही द्रवद्रव्य म्हणजे एखादा पातळ पदार्थ आपल्याला तोंडामध्ये पकडायचा असतो. आता ते तेल असू शकतं, तो मध असू शकतो, ते ताक असू शकतं, ते वेगवेगळ्या औषधांचा काढासुद्धा असू शकतो. अशा प्रकारे कोणताही पातळसा पदार्थ आपल्याला तोंडामध्ये पकडायचा असतो त्या त्या आजारानुसार आणि ते थुंकून टाकायचं असतं. याला आपण गंडूश किंवा कवल असं म्हणतो. आता गंडूशमध्ये काय असतं की आपण ते जो पदार्थ आहे, समजा आपण तिळाचं तेल घेतलं आणि हे तिळाचं तेल आपण तोंडामध्ये इतकं भरलं की आपल्याला ते हलवायला अजिबात जागा नाही आहे, आपण हलवू शकत नाही, म्हणजे आपलं तोंड एकदम असं होऊन जाईल. तर याला गंडूश म्हणतात. आणि कवल म्हणजे काय की ते तिळाचं तेल आपण तोंडामध्ये जेव्हा फिरू शकतो, म्हणजे साधारणपणे 2-3 चमचे आपण तिळाचं तेल घेतोय आणि ते तोंडामध्ये पकडून जेव्हा आपल्याला पूर्ण तोंडामध्ये फिरवता येतं तेव्हा त्याला कवल असं म्हटलं जातं. माझ्या मते जर तुम्ही नियमितपणे कवल म्हणजे थोडंसं तिळाचं तेल एक 2, 3, 4 चमचे तोंडामध्ये पकडायचं आणि ते तोंडामध्ये जर तुम्ही फिरवलात तर तुम्हाला ते चांगलं फायद्याचंही होऊ शकतं. आता ही विधी कशी करायची त्याचं थोडक्यात मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो.
कवल करण्यासाठी मित्रांनो 2 ते 4 चमचे तुम्ही तिळाचं तेल घेऊ शकता. कच्च्या घाणीचं तिळाचं तेल असेल तर उत्तम. आणि हे आपल्याला तोंडामध्ये पकडायचं आहे. थोडंसं जर तुम्ही कोमट करून घेतलात तर अतिउत्तम. एखाद्या गरम पाण्यामध्ये तुम्ही ही वाटी ठेवलात तर थोडंसं तेल तुमचं कोमट होऊ शकतं आणि ते आपल्याला प्यायचं आहे, गिळायचं नाही आहे आणि तोंडामध्ये सगळ्या अँगलमध्ये या तेलाला फिरवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे तेल जे आहे ते तोंडामध्ये, मुखामध्ये फिरवू शकता. यामुळे काय होतं, यामुळे आपले जे तोंडाचे मसल्स आहेत, स्नायू आहेत, त्यांना चांगला व्यायाम मिळतो. तसेच आपले दात आहेत, हिरड्या आहेत, या ठिकाणीसुद्धा जर वात वाढलेला असेल तर त्याचं शमन होतं. ज्यावेळी आपण अशा पद्धतीने हे कवल करतो त्यावेळी तुमच्या तोंडामध्ये लाळसुद्धा येत असणार तर तीसुद्धा आपल्याला तोंडामध्ये फिरवायची आहे. जितका वेळ तुम्हाला शक्य होईल तितका वेळ अशा पद्धतीने तोंडामध्ये हे तेल जे आहे ते फिरवत राहायचं आहे. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता मला शक्य नाही आहे त्यावेळी तुम्हाला हे तेल जे आहे ते थुकून टाकायचं आहे आणि त्यानंतर मग गरम पाण्याने तुम्ही गुळणी जी आहे ती करून घेऊ शकता.
आता आपण हा कवल विधी वेगवेगळ्या त्रासांमध्ये कशा पद्धतीने उपयोगी पडू शकतो ते बघूया. अनेक जणांना बघा माउथ अल्सर्स येतात, तोंडामध्ये छाले येतात, तोंडामध्ये पुटकुळ्या येतात. तर असा त्रास जर होत असेल तर तुम्हाला ज्येष्ठ मदादी तेल या तेलाचा फायदा होऊ शकतो. एक 2-3 चमचे ज्येष्ठ मदादी तेल घ्यायचं, तोंडामध्ये पकडायचं, जितका वेळ तुम्हाला पकडायला जमेल तितका वेळ ते पकडायचं, पूर्ण तोंडामध्ये फिरवायचं आणि ते थुंकून टाकायचं. जर ह्याच माउथ अल्सरमध्ये तुम्हाला जळजळ होत असेल, दाह होत असेल तर ज्येष्ठमधाच्या काढ्याने तुम्ही कवल करू शकता. ज्येष्ठमध चूर्ण मार्केटमध्ये मिळतं, ते चूर्ण घेऊन यायचं, एक चमचा किंवा अर्धा चमचा ज्येष्ठमध चूर्ण एक 2 ते 3 ग्लास पाण्यामध्ये टाकायचं, ते पाणी गरम करायचं आणि ते थंड झाल्यानंतर ते पाणी जे आहे त्याने चूळ भरायचं.
त्याने सुद्धा तुमच्या जर तोंडामध्ये जर अल्सर आलेला असेल आणि त्या ठिकाणी दुखत असेल किंवा स्पेशली दाह होत असेल, जळजळ होत असेल तर ही जळजळ तुमची ज्येष्ठमधाच्या काढ्याच्या गुळण्या करून नक्कीच कमी होऊ शकते. तसंच mouth ulcer आलेला असतो त्यावेळी मी आपली जी आंब्याची पानं असतात बघा, त्या आंब्याच्या पानांचा काढासुद्धा मी करून गुळण्या करायला सांगतो. बऱ्याच वेळा त्याचासुद्धा चांगला फायदा हा होताना दिसतो. कारण आंब्याच्या पानं जी असतात ना, आंब्याची झाडाची पानं ती कषाय रसाची, तुरट चवीची असतात आणि थंड असतात, त्याच्यामुळे कफ पित्त दोष जे आहेत ते कमी करतात. त्यामुळे एक 5-6 आंब्याची पानं तुम्ही घेऊन येऊ शकता. एक टोपभर पाणी घ्या, त्याच्यामध्ये ती चिरून टाका, पाणी ते गरम करा आणि त्या पाण्याने जर तुम्ही गुळण्या दिवसातून 2-3 वेळा केलात तर माउथ अल्सर्समध्ये चांगला फायदा हा होताना दिसतो. तोंडाची चव जर तुमची गेलेली असेल तर ताक जे असतं ना, ते ताक तुम्ही जर तोंडामध्ये पकडलात, त्याचं जर कवल केलात तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. आता जे काही द्रवद्रव्य मी तुम्हाला तोंडात पकडायला सांगणार आहे किंवा कवल करायला सांगणार आहे त्याची पद्धत ही सेम असणार आहे. म्हणजे ते द्रवद्रव्य तोंडामध्ये पकडायचं, फिरवायचं तोंडामध्ये, थुकून टाकायचं, असं 2 ते 3 वेळा तुम्ही करू शकता. आणि आजाराच्या तीव्रतेप्रमाणे दिवसातून 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा अशा पद्धतीने तुम्ही कवल विधी जो आहे तो करू शकता. तोंड जर तुमचं सुकत असेल, तोंड जर तुमचं ड्राय पडत असेल आणि तुम्हाला तहान वारंवार लागत असेल तर दुधाच्या गुळण्या ज्या आहेत किंवा दुधाचा कवल जो आहे तो तुम्हाला उपयोगी पडू शकतो.
hypersensitivity of teeth म्हणजे दातांना झिंझिण्या येणं, दात शिवशिवणं असा जर त्रास असेल तर इरीमिदादी तेल नावाचं तेल मार्केटमध्ये मिळतं. या तेलाचा जर तुम्ही कवल केला तर निश्चित तुम्हाला फायदा होऊ शकतो. काही जणांना बघा तिखट किंवा आंबट खाल्लं की दातांना झिंझिण्या येतात, त्याला हायपर सेन्सिटिव्हिटी ऑफ टीथ म्हणतात. आयुर्वेद शास्त्रामध्ये त्याला दंतहर्ष असं म्हणतात. तर अशावेळी तुम्ही इरीमेदादी तेल याचं कवल करू शकता. दिवसातून 2-3 वेळा करू शकता. काही दिवस हे कवल केलात तर निश्चितपणे तुम्हाला फायदा होऊ शकेल. फक्त कवल करताना थोडंसं हे तेल जे आहे ते कोमट करा आणि कोमट कोमट अशा तेलाने कवल केल्यास लवकर फायदा तुम्हाला होऊ शकेल.
मित्रांनो, ही जी काही तेलं किंवा आयुर्वेदिक औषधांची मी तुम्हाला नावं सांगतोय ही सगळी औषधं Amazonवर उपलब्ध असतात. तर त्याच्या सगळ्या लिंक्स ज्या आहेत त्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पिन कमेंटमध्ये मी दिलेल्या आहेत. तुम्ही जर ऑनलाईन घेत असाल आणि तुम्हाला जर त्रास असेल तर ह्या लिंकवर क्लिक करून ती औषधंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अनेक जणांना बघा दात किडण्याचा प्रॉब्लेम असतो, डेंटल कॅरीज होतात, त्याच्यामुळे काय होतं की दातांमध्ये प्रचंड वेदना ह्या होत असतात. तर अशावेळी तात्पुरत्या स्वरूपामध्ये तुम्ही तिळाचं तेल जे आहे ते कोमट करून तोंडामध्ये पकडू शकता. तिळाचं तेल घ्यायचं, साधारणपणे एक 2-3 चमचे तिळाचं तेल घ्यायचं. त्यामध्ये आपल्याकडे घरी बघा कापूर असतो, कापूर भीमसेनी कापूर मिळाला तर उत्तम. तर त्या कापराची पावडर करायची, एक 3-4 चिमूट कापराची पावडर त्या तेलामध्ये टाकायची. ते तेल थोडंसं कोमट करायचं, जितकं सहन होईल तितकं गरम करायचं आणि तोंडामध्ये पकडायचं. तोंडामध्ये पकडून ते फिरवत राहायचं आणि थुकून टाकायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही एक 3-4 वेळा जर ही तिळाचं तेल आणि कापूर मिक्स असं गुळणी केलात तर मला वाटतं तुम्हाला दात दुखण्यामध्ये फायदा होऊ शकतो. नंतर तुम्ही डॉक्टरांना दाखवू शकता आणि त्याची ट्रीटमेंटसुद्धा घेऊ शकता.
यानंतर सबम्युकोजल फायब्रोसिस नावाचा एक त्रास असतो बघा. यामध्ये काय होतं की जबडे जे असतात ना जाम होऊन जातात. म्हणजे काही जणांना तंबाखू, मावा, गुटखा हे सगळं खाण्याची सवय असते आणि त्यामुळे इथले गालाचे जे स्नायू आहेत ते त्यांचे फायब्रोस होतात, जाम होतात, मग त्यांचं तोंड जे आहे ते व्यवस्थित उघडत नाही. तर अशावेळी ही जी स्टेज आहे ना त्याकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे, कारण ही कॅन्सरची स्टेजसुद्धा असू शकते. प्री कॅन्सरस स्टेज असं ह्याला म्हणतात. म्हणजे तुम्ही जर व्यसन चालू ठेवलं आणि आणखी जर तुमचा त्या ठिकाणी फायब्रोसिस अधिक व्हायला लागलं तर पुढे जाऊन कॅन्सर होण्याची शक्यता ही असते. आणि अशावेळी मला असं वाटतं की हे फायब्रोसिस पुढे आणखी वाढू नये आणि जो काही जबडा जाम झाला आहे तो काही प्रमाणामध्ये ढिला व्हावा यासाठी तुम्ही कवल करू शकता. क्षीरबला तेल नावाचं एक तेल मार्केटमध्ये मिळतं. ज्यांना असा त्रास आहे त्यांनी ह्या तेलाने नित्य नियमाने कवल करणं हे आवश्यक आहे. त्यामुळे काय होईल की त्यामुळे त्या स्नायूंना त्यांच्या बल मिळेल, शक्ती मिळेल आणि पुढे जाऊन त्यांचं फायब्रोसिस जे आहे ते अधिक वाढणार नाही. तेव्हा ज्यांना सबम्युकोजल फायब्रोसिस आहे त्यांनी नक्कीच क्षीरबला तेलाने कवल करा. घोरण्याचा प्रॉब्लेमसुद्धा अनेक जणांना असतो बघा. तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा कवलने फायदा हा होऊ शकतो. अशावेळी कवल करताना तुम्ही त्रिफळाचा काढा किंवा हळदीचा काढा वापरू शकता किंवा त्रिफळा हळद असं मिक्स करून सुद्धा त्याचा काढा बनवून त्याचं कवल तुम्ही करू शकता. प्रमाण साधारणपणे एक अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण, अर्धा चमचा हळद, एक 3-4 ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये टाकून ते पाणी गरम करायचं आणि त्याची गुळणी करायची. आता ज्या व्यक्तींना घोरण्याचा त्रास आहे की नाही त्या व्यक्तींचे इकडले स्नायू हे जाड झालेले असतात. तर अशा वेळी तुम्हाला अधिक वेळ कवल करणं आवश्यक आहे. जितका जास्त वेळ, 5 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं तुम्ही अगदी ते काढा जो आहे तो तोंडामध्ये पकडायचा आणि सगळ्या बाजूने सारखा फिरवत राहायचा. यामुळे काय होईल की तुमचे जे सगळे स्नायू आहेत ना यांचा चांगला व्यायामसुद्धा होईल आणि यामुळे इकडली जी सूज आहे तुमच्या स्नायूंची किंवा स्नायू जे जाड झाले आहेत ते हळूहळू त्यांची जी जाडी जी आहे ती कमी व्हायला लागेल आणि यामुळे घोरण्याचा त्राससुद्धा तुमचा बऱ्यापैकी प्रमाणामध्ये कवल केल्यामुळे कमी होऊ शकतो. ज्यांना पिंपल्स येतात चेहऱ्यावर किंवा पुटकुळ्या येतात, मुरुमं येतात, त्यांनी हळदीचा काढा करून त्याने जर गुळण्या केल्या किंवा त्याने जर कवल केलं तर त्यांना त्या पिंपल्सवर सुद्धा फायदा होऊ शकतो. कारण हळद ही वर्ण्य सांगितलेली आहे आणि त्वचा रोगावर अतिशय चांगलं असं काम हळद करते. त्यामुळे पिंपल्स असताना तुम्ही जर हळदीच्या काढ्याने जर कवल केलं तर निश्चितपणे तुम्हाला चांगला फायदा हा होऊ शकेल. मित्रांनो, अशा पद्धतीने हे जे काही oil pulling आहे किंवा आपण काही औषधांचे काढे करून जर आपण तोंडामध्ये पकडले तर त्याचा आपल्याला निश्चितपणे चांगला फायदा होऊ शकतो. तसंच आपलं स्वास्थ्य टिकवण्यासाठी आपल्या दाताचं, तोंडाचं, जिभेचं, त्यानंतर कवल आणि गंडूश केल्यामुळे आपले कान आहेत, डोळे आहेत, आपला जो स्काल्प आहे किंवा आपला जो गळ्याचा भाग आहे यांनासुद्धा शक्ती मिळते, बळ मिळतं आणि यांचं आरोग्यसुद्धा मित्रांनो चांगलं राहतं. तेव्हा आपण नियमितपणे कवल करायला जरूर चालू करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून आम्हाला नक्की कळवा. जर तुम्हाला काही सजेशन्स द्यायचे आहेत, काही सुचवायचं आहे, तुम्हाला काही प्रश्न आहेत, शंका आहेत, तर त्या संदर्भात सुद्धा तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून आम्हाला विचारू शकता. आम्ही नक्कीच त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आता मी इथेच थांबतो. पुढच्या वेळी एखादा नवीन विषय आपल्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत धन्यवाद.